जायकवाडी धरणात येणारी आवक कायम आहे. आज गुरुवार दुपारचे अपडेट आलेले आहेत, ते अपडेट सविस्तर पाहूयात. त्याआधी मंडळी, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या सूचना कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. अचूक माहितीसाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा. अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातून येणारी जी आवक आहे ती कायम आहे, ती कमी जास्त होत आहे. सकाळी 10 वाजता ही आवक वाढली होती, पण दुपारी 12 नंतर यात घट झाली आहे. दुपारी 12 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडीचा एकूण पाणीसाठा हा 80.87 TMC झालाय, तर यातील जिवंत पाणीसाठा हा 54.80 TMC इतका झाला आहे. सध्या नाथसागर धरणात 56,891 क्युसेकने आवक जमा होत आहे. सकाळी 10 वाजता ही आवक 67,209 इतकी होती. यात आता 10,000 घट झाली आहे. दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी 71.49% भरलं आहे.